श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, बघा आज आपल्या चॅनलवरती Vrundavani Fashion katta जे चॅनल आहे त्या चॅनलवरती बघा आपण आरीवर्कचे क्लास सुरू केलेले आहे, ते तुम्हाला माहीत आहे. जर नवीन असाल तर जे नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आरीवर्कचा जो क्लास आहे तो आपण बेसिक जो आहे तो पूर्ण जो आहे ब्लाऊजपर्यंत आपण व्यवस्थित असं शिकवणार आहोत. तर त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. बघा आता आपण अगोदर स्टँड, रिंग, कपडा याविषयी सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ केलेले आहेत. ते जर तुम्ही नवीन असाल तर ते तुम्ही नक्की पहा. आणि जर बघा तर या आपण पहिल्या व्हिडिओमध्ये जे आपलं आरीवर्कचं सामान आहे त्याविषयी सर्व माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतर आपण दुसरा क्लास जो केलेला आहे तो आहे आपला रिंग, जी रिंग आहे आणि जो आपला स्टँड आहे तर ते कुठं मिळेल, काय मिळेल किंवा कसं घ्यायचं आहे ते सर्व आपण माहिती केलेली आहे. त्यानंतरच्या क्लासमध्ये आपण चेन स्टिच आणि बॅक स्टिच या दोन्ही स्टिच घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर बघा रनिंग स्टिच एक घेतले आणि टेन स्टिच. बघा अशी नावं आहेत, आपण ही व्यवस्थित अशी लिहून घेतलेली आहेत, ते तुम्हाला मी सांगितलेले सुद्धा आहेत. आणि त्याला आपल्याला बघा ही जी यादी आहे बघा आपण ही सुद्धा आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. जर तुम्ही नवीन असाल तर याचा सुद्धा व्हिडिओ तुम्ही मागे जाऊन पाहू शकता किंवा याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्या प्रकारे तुम्ही सुद्धा सामान घेऊन या. आपली आत्ता सुरुवात झालेली आहे, आपण पूर्ण आरीवर्कचा क्लास हा व्यवस्थित असा घेणार आहोत. आता आरीवर्कचे प्रकार आपण पाहिलेले आहेत, त्यात आपण अगोदर हँडवर्क घेतलेला आहे. तर चेन स्टिच आणि बॅक स्टिच ही आपण पहिल्या दिवशी घेतली. त्यानंतर रनिंग स्टिच आणि स्टेन स्टिच. बघा हे दोन स्टिच जे आहेत ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये गेला, जो चौथा क्लास झालेला, पाचवा क्लास झाला सॉरी, त्या पाचवा आजचा जो क्लास होणार आहे तो आपला सहावा क्लास आहे. आपण 5 क्लास हे व्यवस्थित असे पूर्ण केलेले आहेत आणि सर्वांना ते व्यवस्थित समजलेले सुद्धा आहे चेन स्टिच. तर आज आपण ना वेब स्टिच एक पाहून घेऊया. वेब स्टिच ही बघा वेब स्टिच आणि त्यानंतर फ्रेंच not. हे फ्रेंच not जे आहेत हे दोन प्रकार आपण अगोदर पाहूया. जर हे लवकर झाले तर आपण लेझी डेझीसुद्धा आजच आवरून घेऊया, म्हणजे आपल्याला उद्याच्या क्लासमध्ये गुलाबाचं फूल आपल्याला करून घेता म्हणजे शिकता येईल. तर बघा हे दोरे आपण घेतलेले आहेत. तर आता आपल्याला अगोदर काय जी वेब स्टिच आहे, वेब स्टिच शिकण्यासाठी आपल्याला बघा ह्या स्टिचचा वापर करूनही आपण शिकू शकतो किंवा ह्या दोन्हीपैकी म्हणजेच बॅक स्टिच किंवा रनिंग स्टिच ह्या दोन्हीपैकी एक याचा वापर करून आपण वेब स्टिच ही शिकणार आहोत. काढून घ्यायचा.
तर हे आपण रनिंग स्टिचवरती बनवत आहोत बघा. तर हा काढून घेतला बाहेर. त्यानंतर आपल्याला बघा हे दुसरा जो रनिंग स्टिचचा स्टिच आहे त्यातून हा आपल्याला बाहेर काढायचा आहे. आणि जे आपलं आपण जे हे व त्यामध्ये हे हँडवर्क, तर तसं नाही मैत्रिणींनो, आपल्याला हँडवर्क हे आरीवर्कमध्ये खूप उपयोगी आहे. आणि हँडवर्क आल्याशिवाय आपल्याला आरीवर्कमध्ये भरपूर अशा डिझाईन आपल्याला बनवता येणार नाही. त्यानंतर आपल्याला जेव्हा हँडवर्क येईल, आता आरीवर्कची जे आपण सुरुवात करू तेव्हा त्यामध्ये याचा उपयोग करून आपल्याला खूप छान छान अशा डिझाईन आपल्याला करायच्या असतात. त्यामुळे आणि हे खूप आपण कमीत कमी वेळामध्ये घेतोय, जास्त नाही, जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच मी तुम्हाला सांगत आहे. आता बघा हे पूर्ण जे आहे स्टिच आपली, ही स्टिच आपण जी घेतोय ती आपण बघा झाड वगैरे आपण बनवतो एखादं, तर त्याची वेली वगैरे बनवण्यासाठी बघा ही उपयोगी येते, खूप छान दिसते. यामध्ये बघा ही वेगवेगळा धागा घेतलेला आहे तुम्हाला समजण्यासाठी. जर तुम्हाला एकसारखा धागा घ्यायचा असेल तरीही चालू शकतो आणि एकदम सोपी आहे, अजिबात अवघड नाही. अगोदर आपल्याला रनिंग स्टिच घालून घ्यायची. हा रनिंग स्टिचमध्ये खूप छान दिसतोय हा, बघा तुम्ही पाहू शकता. आणि नक्की ट्राय करा, आपण जसं शिकवतोय तसं नक्की ट्राय करा आणि त्यापुढे करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे नक्की तुम्ही शिकाल, काही प्रॉब्लेम येणार नाही तुमच्यासाठी. आणि जर तुम्हाला काही समजलं नसेल तर व्हिडिओ थोडासा पॉज करा, मागे घ्या थोडा आणि परत पहा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. बघा ही जी आता सध्या आपण वेब स्टिच पाहिली ही, तर या स्टिचला लगेच आपण नाव लिहून घेऊया. बघा अगोदर आपण पेनने लिहिलं होतं ते थोडं दिसत नाही, आता मी पेन्सिल घेतले. आता इथे बघा वेब स्टिच, हे तुम्ही वहीमध्ये सुद्धा लिहून घ्यायचं आहे. मागच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं. तशा प्रकारे बघा किती छान अशी ही आपली वेब स्टिच आलेली आहे. आता आपण याला गाठ देऊन घेऊया खालच्या बाजूने, म्हणजे ते आपलं निघणार नाही. बघा हे आपण कट करून घेऊया. आता बघा हे आहे. आता आपण याच्यावरती ना फ्रेंच not बघूया. फ्रेंच not आपले जे आहेत ते आपण कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवते.
फ्रेंच not याचे दोन प्रकार, म्हणजे दोन प्रकारे फ्रेंच not आपण करू शकतो. त्यातला पहिला प्रकार आपण घेऊया. बघा इथे हा पहिला फ्रेंच नॉटचा प्रकार. बघा दोरा अशा प्रकारे घेतलेला आहे. आता सुई ही आपल्याला खालून वर घ्यायची आहे. ठीक आहे. आता काय करायचं, सुईला एक आडा द्यायचा, सुई तिथेच परत घालायची. सुई घालत असताना दोरा जो आहे तो थोडासा लूज ठेवायचा. बघा किती छान असा आलेला आहे हा फ्रेंच not. आता आपण दुसरा एक, ह्या एकमध्ये आपल्याला तीन प्रकार मिळतील बघायला, मी तुम्हाला ते सांगते. छोटा मोठा असे आहेत, बाकी काही नाही, एकसारखंच आहे. आता हा एकचा केला. आता पुढचा आपण इथे बघा 1 2 परत तिथेच घालायचा. हे जेव्हा सुरुवातीला कराल तेव्हा थोडीशी सुई ही अशी खालीवरी करायची आहे. बघा इथे पाहू शकता, अशी जर खाली जात नसेल तर सुईचं आपल्या जे नाक असतं ते ह्या दोरा घालण्यासाठी थोडंसं मोठं असतं, त्यामुळे तसं होऊ शकतं. तर थोडीशी प्रॅक्टिस केली का हे सुद्धा जमून जाईल, काही अवघड नाही. आणि या फ्रेंच नॉटपासून आपण छान छान असे डिझाईन बनवू शकतो. हे बघा हा दुसरा फ्रेंच not, आता तिसरा, म्हणजे हा एकदम बारीक दिसतो, हा थोडासा मोठा दिसतो. आता तिसरा बघा, 1 2 3, 3 घातले याला आपण, 1 2 3. आपले जे वेगवेगळे आपण फुलं वगैरे काढतो तर त्यामध्ये आपण बघा ह्या फ्रेंच नॉटने आपल्याला त्याचे आतलं जे भरीव काम आहे ते आपण करू शकतो. ते कसं करायचं हे बघा, हा 3 ह्याचा बघा किती छान असं झालेला आहे. हा एक आड्याचा घेतला आपण, हा 2 आणि हा 3. आता हे समजलं तुम्हाला, हे नक्की ट्राय करा. काय करायचं, एक छोटा असा गोल घ्यायचा, छोटाच गोल घ्यायचा कारण वेळ लागतो. छोटा गोल घ्यायचा आणि ह्यातले हे जे फ्रेंच not, आता तुम्हाला हा जमला, हा जमला, हा जमला, तर तिन्हीचे एक एक गोल केले करून घ्यायचे आणि त्यामध्ये हे नॉट जे आहेत ते असे भरून घ्यायचे पूर्ण असे ह्याच्यामध्ये. आता 3 करायला पण खूप वेळ लागतो, ह्याला सावकाशपणे आपल्याला करायचं, म्हणजे ते केल्यावर खूप छान दिसतं. ते कसं दिसतंय ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते, माझ्याकडे केलेलं आहे ते. ते पूर्ण असं भरून घ्यायचं. हे आता दुसरा फ्रेंच not आहे ते मी तुम्हाला दाखवते कसा आहे तो. बघा मी दोरा कट नाही केला खालून, फक्त दाखवते. यामध्ये दुसरा प्रकार म्हणजे एका प्रकारामध्ये आपण हे तीन पाहिले, आता हा दुसरा प्रकार आहे बघा. बघा इथून सुई काढायची आणि त्यानंतर बघा इथे आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं, आता दोनचं मी करते. आता काही अंतरावरती बघा आपण तिथेच आता अगोदर काय केलं, इथे लगेच घातली सुई. आता हा वेगळा, हा फ्रेंच not आहे आणि हा लॉंग फ्रेंच not, long म्हणायचं म्हणजे आपण लांब टाकतोय म्हणून इथं बघा असा घालायचा. हे बघा छान झालं आता. आता आपण बघा अजून कशा प्रकारे करू शकतो. तर बघा हे जे आहे ते असं केलं, ह्याचे दोन करू शकतो असे, त्यानंतर असे तीन पण करू शकतो. आणि हे ह्याचा वापर करून आपण झाडांना पानं वगैरे छान अशी बनवू शकतो. बघा हे झाडाचं पान दिसतंय, तशा प्रकारे आपण झाडाच्या पानांचं म्हणजे आता हिरवा कलर वापरायचा आणि ते त्याचा उपयोग करून आपण हे छान असं झाडसुद्धा फुल वगैरे बनवलं कधी आपण तर त्याचा आपण ते पुढे पाहणारच आहोत, त्याचा सुद्धा वापर तुम्ही करून इथे करू शकता. बघा आता मी 1 2, हे बघ छान असं तयार होते. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आणि थोडीशी जाड सुई घ्या, म्हणजे बघा माझ्या हातात दिसते तशी अशी जाड सुई घ्या, म्हणजे हे जाड सुईने छान होते, अवघड जात नाही अजिबात. जर तुम्ही बारीक सुई घेतली तर त्याने थोडंसं अवघड जाईल. मी अगोदर पण दाखवली की अशी सुई घ्या, ह्या सुईने खूप छान होतं की आपलं जे आपले स्टिच जे आहेत, जे डॉली थ्रेडपासून जे आपण स्टिच बनवलेले आहेत ते सर्वच बनवण्यासाठी अशी मोठी सुई वापरा. बघा छान आपलं जे लॉंग फ्रेंच not तयार झालेली आहे, पाहू शकता किती छान अशी. आपण आता हिला ना इथे नाव देऊन घेऊया. हे फ्रेंच not झाले, हे लॉंग फ्रेंच not हे आपले असे बनवून झालेले आहेत. आता हे सुद्धा झाले, हे सुद्धा झाले. आता आपल्याला याच्यापासून बघा कशा डिझाईन बनवता येतात, मी तुम्हाला ते दाखवते.
हे बघा, ही जी डिझाईन आहे असा गोल मी तुम्हाला जे दाखवलं हे आहे बघा, फ्रेंच नॉटपासूनच हे मी शिकत होते तेव्हा केलेलं, किती छान झाले बघा. असं तुम्ही सुद्धा ह्याची प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला. आता बघा हे 4चं एक मी तुम्हाला करून दाखवते. अजून 2 आड्याचं केलंय आपण, हे 1 2 3 आड्याचं करू शकतो. तर 3चं पण जाड होते आणि 1चं खूप बारीक होते, तर 2 आड्याचं केलं ना तर खूप छान होते बघा. हे इथे पाहू शकता बघा. आता दुसऱ्या साईडला सुद्धा 1 2, आपण जिथे जेवढं एका बाजूला जेवढं घातलं तेवढंच आपल्याला दुसऱ्या सुद्धा बाजूला घालायचं आहे. तर दोरा आपला संपत आलेला आहे आता, सुईतून तो आता कधी पण बाहेर येऊ शकतो. हे बघा, असं थोडंसं खालीवर करून घ्यायचं म्हणजे छान असं निघतं बघा. मार्किंग करून घ्या सुरुवातीला तुम्ही, म्हणजे काय होईल जेव्हा आपण मार्किंग जर करून घ्या, अंदाज नसतो सुरुवातीला आपल्याला, आणि जर आपण मार्किंग करून जर केलं तर खूप छान एकसारखं तयार होतं ते. त्यामुळे बघा तर हे 4 ह्याचं झालेलं आहे, छान असं दिसतंय व्यवस्थित. हे 4 ह्याचं आपलं जसं झालंय तसं हे 6 ह्याचं सुद्धा तुम्ही करायचं आहे. आणि पूर्ण आपलं जे आज जे झालंय वेब स्टिच आणि लॉंग फ्रेंच not करून घ्या, खूप सोपं आहे, फक्त ट्राय करा, अजिबात घाबरू नका की आपल्याला जमणार नाही. तर याच्या पुढचा जो क्लास आहे ते आपल्या अजून 1-2 क्लास होतील याचे. त्यानंतर बघा पुढे आपण आरीवर्कची चेन स्टिच आहे ती घेणार आहोत. तर ती खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला जे आहे ते सर्व सांगणार आहे, त्यामुळे नक्की तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हे व्यवस्थित पाहत चला आणि जसं पाहिले तसं करत चला, म्हणजे काय होईल तुम्हाला ते समजेल आणि केल्याशिवाय काहीही समजणार नाही. त्यामुळे तर हे तुम्ही करून एवढी प्रॅक्टिस घ्या. अगोदरचं केलं असेल असं समजतंय. ही वेब स्टिच आहे, आपण व्यवस्थित असं सर्व लिहूनसुद्धा दिलेलं आहे, तर याचं नक्कीच सराव करा. आता जर आपण एवढा सराव करून घ्या, म्हणजे पुढचं आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूया. आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये छान असे गुलाबाचे फूल आपल्याला पाहायचं आहे. दोन प्रकारचे मी गुलाबाची फुलं तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग आजच्या पुरतं एवढंच. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि काही समजलं नसेल तर कमेंट करून मला विचारा, मी नक्कीच त्याचं पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगेन आणि त्याच्यामध्ये सुधारणा येईल. चालेल, याबद्दल धन्यवाद.